आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नेमकी आपली भूमिका पुढच्या वाटचालीस कशी आहे?
लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि आमचे सर्व वरिष्ठ कार्यकर्ते, आमचे सगळे पदाधिकारी आणि तमाम आमचे जे ग्राउंड फ्लोअरवर काम करणारे कार्यकर्ते यांनी पालघर लोकसभेची मला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमचा अजेंडा राहिलेला आहे, तो पूर्वीपासून लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी जो राबवलेला आहे. एक थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे ह्या पालघर जिल्ह्यातल्या ज्या काही विनाशकारी प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये वाढवण बंदर आहे, तो आम्हाला अतिशय चुकीचा वाटतो आणि त्याच्यामुळे इथे राहणारा मच्छीमार समाज उद्ध्वस्त होणार, त्यांचा आम्ही एक तीव्रपणे विरोध करून तो बंद करणार अशा पद्धतीने आमची इथे भूमिका राहील. त्याचप्रमाणे इथे कामगार वर्ग आहे, त्यांच्याकडे ट्रॉमा केअर सेंटर ते उभारणार आम्ही. त्याचप्रमाणे इथला जो शेतकरी आहे, बागायतदार आहे, त्यांच्यासाठी चांगलं एखादं कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून एखादं चांगलं सेंटर तयार करून कृषी महाविद्यालय इथे आणून शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्याच्या मुलांना शिक्षणासाठी फ्री ऑफ कॉस्ट व्यवस्था करणार. त्या पद्धतीने आरोग्याच्या दृष्टीने एखादं medical college, engineering college, law college अशा पद्धतीने आम्ही ते व्यवस्था करण्याचे एक कयास आहे. त्याचप्रमाणे इथून जो रेल्वे जातो त्या रेल्वेच्या थांबे तिथे भरपूर उत्तर भारतीय लोक राहतात, त्यांना इथून प्रवास करायला जागा आरक्षण मिळायला पाहिजे अशा दृष्टिकोनातून बोईसर, पालघर किंवा वसई विरारसारख्या ठिकाणाहून आम्ही एखादं थांबे या गाड्यांना मिळतील तसं त्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे जो वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला प्रश्न डहाणू नाशिक रेल्वे प्रकल्प, तो सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण करू असं एक आम्हाला त्याच्यामध्ये नियोजन आहे. त्याचप्रमाणे इथले जे ट्रॉमा केअर सेंटर आहेत कामगारांसाठी, तिथे खूप लोकांची हेळसांड होते. जे ग्रामीण भागामध्ये काही आरोग्याच्या सुविधा ज्या अपूर्ण आहेत त्या पूर्ण करून लवकरात लवकर ह्या पालघरच्या जनतेसाठी एक हे करू आम्ही उपलब्ध करून देऊ. त्याचप्रमाणे कुपोषणासारखे जे भीषण प्रश्न आयुष्यभर इथे पाचवीला पोहोचले त्याच्यावर एक चांगली व्यवस्था निर्माण करून ते एक आम्ही कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्याचा एक आमचा प्रयास राहील. त्याचप्रमाणे इथे रोजगार आहे, महिलांचा असेल, युवकांचे रोजगार असतील, ह्या मुलांसाठी किंवा जिल्ह्यातील सर्व जे युवक वर्ग आहे त्यांना कौशल्य विकासाचे कार्यक्रम घेऊन त्यांना एक चांगलं ट्रेनिंग देऊन ह्या पालघर इंडस्ट्रीमध्ये जे काही जॉब्स आहेत इंडस्ट्री रिलेटेड त्यांना त्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे जॉब देण्याची आमची भूमिका राहील. त्याच्यामुळे ही जी काही लढाई आहे ही फार वेगळ्या स्वरूपाची लढाई आहे. ही विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही 2009 साली करून दाखवलं. त्याच्यामध्ये रेल्वे आम्ही आणली, गॅस आणला, वसई विरारसाठी 3000 कोटी रुपयाचा निधी आणला अंतर्गत डेव्हलपमेंटसाठी. तसाच हे प्रकल्प जे आहेत येणाऱ्या काळामध्ये पालघर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय समर्पकरित्या राबवून पालघरचा एक वेगळा दृष्टिकोन आपण करू. त्याच्यामध्ये पर्यटनाचा मुद्दा आहे तो सुद्धा आम्ही इथे जटिल होऊन बसलेला आहे. त्या डेव्हलपमेंटसाठी काही अडचणी येतात, परमिशन मिळत नाही, त्यासुद्धा आपण सोडवण्याचा प्रयत्न करू असा मला इथे ठाम विश्वास आहे.
2014 असेल किंवा 19 असेल, या दोन्ही वेळेस सत्तेतीलच खासदार निवडून आले होते. मात्र प्रत्यक्षात कुठली अशी कामं त्यांच्याकडून राहिली जी आपण पूर्ण कराल?
मी मगाशी सांगितलं, 2009 साली जेव्हा बळीराम जाधव साहेब आमचे खासदार झाले त्यांनी रेल्वे आणली, गॅस आणला, केंद्राचा 3000 कोटीचा निधी महानगरपालिका क्षेत्रासाठी आणला. रेल्वे सर्वेक्षणासाठी 58 कोटी रुपये आणले, परंतु त्याच्यानंतर ते अपूर्ण राहिले. दुर्दैवाने तेव्हा खासदार आमचे पडले. परंतु ते दोन दोन टर्म जे मागची झाली, ह्या 10 वर्षामध्ये आपण सर्वजण जाणतात की केंद्राकडून ठोस असा कुठला निधी, सरकार कोणाचं असेल त्याच्यावर मला भाष्य नाही करायचं आहे, परंतु पालघर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपले जे लोकप्रतिनिधी त्यांनी काय प्रयत्न केले, कुठले DPR बनवले, काय पत्रव्यवहार केला, हे साधं जरी कोणी दाखवण्याचा जर भूमिका घेतली तर निश्चितपणे आपल्याला ते समजेल. तर 10 वर्ष एवढं कुठल्याही गोष्टीचा मागणी केल्यानंतर कामं मंजूर व्हायला वेळ लागत नाही. तर लोकप्रतिनिधी इकडचे निवडून गेले, ते फक्त आपल्या स्वतःच्या मगरुरीमध्ये मस्त राहिले, धुंदीमध्ये मस्त राहिले, लोकांच्या विकासाची त्यांना काही पडलेली नव्हती. त्याच्यामुळे इथे सगळ्याच गोष्टी ज्या केंद्राच्या माध्यमातून अपूर्ण आहेत, आज रेल्वेचं इथे थांबे असायला पाहिजे, ते आम्ही पूर्ण करणार. जे काही नाशिक रेल्वे आरक्षण आम्ही सर्वेक्षण आहे ते आपल्याला करावं लागेल. अशा खूप गोष्टी आहेत का ज्या केंद्राच्या माध्यमातून इथे एखादी औद्योगिक कारखाना, एखादा सरकारी कारखाना असेल तो आपल्याला आणता येईल. मुलांच्या भविष्यासाठी एम्स सारखं हॉस्पिटल ते आणता येईल. आरोग्य दृष्टी अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काही जो विकासात्मक आराखडा असायला पाहिजे तो आम्ही इथे करू. म्हणजे पालघरचा विकास हा बहु आयामी असा आहे. त्याच्यामुळे तो करत असताना प्रॉपर गाईड लाईन घेऊन आणि त्याचा पाठपुरवठा करून एक वेगळी भूमिका, वेगळी दिशा त्या पालघरच्या विकासाची घेऊन आम्ही जाणार.
महाविकास आघाडी आणि महायुती यांचं आव्हान कसं असेल?
बघा, मी गेली 27 वर्ष या वैयक्तिक जीवनामध्ये, राजकीय जीवनात काम करतो. वयाच्या 21व्या वर्षी मी जिल्हा परिषद सदस्य झालो. 2002 साली 26व्या वर्षी तालुक्यात सभापती आधी सीट नसताना ओपन जागेवर झालो. त्या आपण.